जन्मताच माझ्या आईला सांधेवात होता, त्याच्यामुळं काय त्या सांधेवात होता, सांधेवातमध्ये तिला पॅरलेस झाला, त्याच्यामुळे ती जास्तच आजारी पडली आणि जागेवरून तिला काय हालाय आलं नाही. पण माझी चुलती अशी जवळ येऊन बसायची, पण आम्हाला कधी म्हणजे नाही की तुम्हाला एक भाकरी करून घालते किंवा संध्याकाळी डबा न्यायला डबा देते तुमच्यापाशी. मामाला फोन लावला, मामाला म्हणलं की आईला दवाखान्यात न्यायचे, 2000 रुपये द्या. मामाने मामीला विचारलं, मामीने सांगितलं नाहीत पैसे काय, कारण की मामा माझा मामीला भेट असेल असं मला वाटतंय आणि भेट होताच. मामीने सांगितलं असेल ना पैसे नाहीत म्हणून, मग मामाने पण त्यावेळेस 2000 रुपये दिला नाही. त्याच पॅरलेस झाल्यावर आईला जागेवर हाला येत नव्हतं. त्यावेळेस माझी एकट्याची पळापळी, पाऊस यायला लागला, पावसात आईच्या अंगावर मी ताडपत्री झाकायचो आणि दुसऱ्या घरातलं पाणी उपसत राहायचो, कारण की ते पण घरात पाणी परत नाही, इकडलं पाणी उपसत तर त्या घरातलं पाणी साठायचं. त्यामुळं दोन छपर होते आम्हाला. घर म्हणजे काय, घर पण असं चांगलं नव्हतं, घर मातीचं होतं, छपार होतं, ते पावसाळ्यात गळायचं. तर प्रत्येकाच्याच आयुष्यात म्हणजे असं पाहुणा रावळा नसतात किंवा अशा जवळच्या व्यक्ती नसतात, कारण की भरपूर जणांची किंवा तुमची पण चुलता चुलती एकदम चांगले असतात देवासारखे, मामा मामी एकदम चांगले असतात देवासारखे. पण माझ्या आयुष्यात मामा मामी किंवा चुलता चुलती चांगले नसते मित्रांनो. कारण की ज्या माझ शनिवार दिवस होता, शनिवार दिवस असल्यावर मग आमच्या वडिलाचा पगार असायचा शनिवारचा, म्हणजे शनिवारचा आमच्या गावाचा बाजार असल्यामुळं शुक्रवारचा पगार असायचा. संध्याकाळी शुक्रवारी पगार व्हायचा, आठवडा बाजार असल्यावर आठवड्याचा पगार शुक्रवारी देत होते. मग पगार झाला शुक्रवारी, शनिवार दिवशी वडिलांनी बाजारही केला आणि शनिवार दिवशी बाजार केल्या, पैसे खर्चून गेल्यावर त्या संध्याकाळी आमच्या आजारी म्हणजे आजारी पडली, पॅरलेस झाला. अगोदरच आमच्या आईला वात होता, सांधेवात होता, कारण त्या सांधेवातामध्ये परत पॅरलेस झाला. आणि मग आईला कुठं जागेवर हला येते, आई खाटावर झोपून राहिली. दोन छपर होते आम्हाला, एक स्वयंपाकाचं छपार आणि एक आपलं बसाय उठायचं ती एक छपार. मग ती छपरातच आई खाटावर झोपून राहिली. मग परत ना मग बापून इकडे तिकडे बघितलं पैसे, पण पैसे काही मिळले नाहीत. मालकाला मागितलं, बापू ज्या कामात जात होते त्या मालकाला मागितलं, पण ती मालक म्हणला तर कालच सगळ्या माणसांना दिलाय पगार, त्याच्यामुळे आता काही नाही, तर मग 2-3 दिवसांनी बघू म्हणला. मग परत नंतर करायचं काय, मग एकदम जवळची आपल्या माया लावणार जीव लावणार व्यक्ती म्हणजे कोण, मामा. मामाला फोन लावला. त्यावेळेस मोबाईल पण जवळ नव्हतं, कॉइन बॉक्स नसतात का ते रुपया टाकून फोन लावायचा, त्याच्यावरनं फोन लावला. मामाची परिस्थिती चांगली होती, मामाला फक्त मागितलं की ती 2000 रुपये, सगळी त्याला परिस्थिती सांगितली जी झालंय ती, 2000 रुपये द्या म्हणलं आईला दवाखान्यात न्यायचे. मामा म्हणला 5 मिनिटांनी फोन करतो, 5 मिनिटांनी फोन करतो. म्हणजे मामाचा आणि मामीचा काहीतरी विषय झाला असेल, कारण की मामा चांगला होता पण मामी आमची डेंजर होती. मग मामाने परत ना 5 मिनिटांनी त्याच कॉइन बॉक्सवर माघारी फोन लावला, कारण तिथंच थांबलो होता ना मी, फोन लावतो 5 मिनिटांनी म्हणला होता म्हणून.
तर मामाने नाहीत म्हणून सांगितलं. घरी आलो, आईने विचारलं काय म्हणला मामा पपण्या, मला पपण्या म्हणायची आहे आमची. मग काय म्हणला, सांगितलं आईला. पण ते सांगताना असं माझं मलाच रडायला येत होतं त्यावेळेस. पण आता आईला तर जाऊन द्यायचं नव्हतं, कारण आईला एकतर आई आजारी आणि त्याला दावून कसं द्यायचं. पण आईने ओळखलं त्यावेळेस. मग आईने असं माझ्या मांडीवर हात ठेवला आणि म्हणली मला नाही काय होत पपण्या, गप बस. मग मग मला माहिती आहे की आई पण मला धीर देत होती, पण मला माहिती ना आता सगळ्याच लोकांचं ऐकून होतो आपण पॅरलेस मध्ये झाल्यावर डेंजर असतो आजार, चाला येत नाही, होत नाही, मग त्याच्यामुळे ती भ्या वाटायची मला. पण शेवट भ्या वाटलं काय वाटलं तरी मग काय पर्यायच नव्हता, पैसे जवळ नव्हतं, कोणशी रस्ता दवाखान्यात न्यायचं होतं. मग पैसे नसल्यामुळे नाही, मग आमच्या आईला तसंच मग 8 दिवस अंगावरती आजार घेऊन राहायला लागलं. त्यामुळे आईला मग आणि जास्त म्हणजे जाम झाली. त्यामुळे गुडघ्याने परत न तिला चालायला आलं नाही आणि काहीच नाही. मग फक्त आमच्या आई उठून बसायची आणि बसल्यावर झोपायची, एवढंच <clears throat> करायला तिला. मग आम्ही 4-5 वर्ष मग मी वडील आमचं मग हातानेच भाकरी करून खायला लागलो. आणि आमच्या आईला असा काला करून द्यायचा, मग ती आमच्या आई खायची. कारण की हाताने असं नॅटच राहिलं नव्हतं ना असं काय. मग आमचं घर असं एसटी स्टँडच्या जवळ आहे. मग चुलती जर कुठं गावाला जायचं म्हणलं तर आमच्या घरी यायची. ती राहायला होती रानात, आमचं घर आम्ही राहायला होतो गावात. मग ती गावात आल्यावर आमच्या घरी एसटीची वाट बघत बसायची. मग तेव्हा ज्यावेळेस आमचा स्वयंपाक चालू असायचा वडिलाचा माझा हाताने, त्यावेळेस अशी आमची चुलती कधीच म्हणली नाही की थांबा उठा मी आले तरी एक भाकरी करते, किंवा संध्याकाळी डबा न्यायला या तुम्ही, नाहीतर तू जेवा ये पप्पा संध्याकाळी, <coughs> अशी कधीच म्हणली नाही. फक्त वरून अशी म्हणायची की आता भाकरी केली असती, पण आता जर भाकरी केली मी तर संध्याकाळी तुम्हालाच करायला लागायची, उद्याच्याला तुम्हीच करणार आहे, आता मी करून काय उपयोग आहे. आम्ही ओळखून घ्यायचं की बाबा हिला करायचं नाही, मुद्दाम काहीतरी म्हणजे असं कुठल्या तरी गोष्टीवर टाकून बोलते म्हणून. तर चुलतीने पण त्यावेळेस मित्रांनो साथ दिली नव्हती मला. छपराचं घर होतं आमचं, पाऊस यायचा असा, आणि एकदम पाऊस आल्यावर म्हणजे आम्ही एकदा काय झालं, पाऊस यायचा म्हणून पावसाळा चालू व्हायचा होता, पावसाने पण लवकर सुरुवात केली, पावसाळा चालू व्हायचा होता म्हणून घर आमचं गळायचं म्हणून त्या घरावर टाकायला कागद आणला होता. मग आता ठरवलं की 2-3 दिवसांनी कागद टाकू म्हणून, पण 2-3 दिवसाच्या अगोदरच पाऊस आला. म्हणजे पावसाळा सुरुवात झाल्या झाल्या आमच्याकडे पाऊस येत नाही, पण त्यावेळेस पावसाला सुरुवात झाली होती की नाही तर म्हणजे पावसाच्या अगोदरच पाऊस आला. मग लय पळापळ एकट्याची, बापू कामाला गेलत, माझी 4:30ला शाळा सुटायची, 4:30 वाजता शाळा सुटून आलतो त्यावेळेस असं नव्हतं क्लिअर की 5 वाजता कामाला सुटायचं काय. वडिलांना म्हणजे ज्यावेळेस असं जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत काम करायचं, तांबडं पडस तर का काय त्याला म्हणतात ते तसलं दिवस मावळस तर काम करायचं. मग लवकरच पाऊस आला. मग आता ह्या अलीकडल्या घरामध्ये घरातलं पाणी उपसायला लागायचं. मग पाऊस यायचं म्हणजे बघुली सगळी हुडकायची, ताटल्या हुडकायच्या, कारण की जिथं जिथं गळते तिथं ते ताटल्या मांडायच्या. आणि मी भिताडावरनं पाट आलेलं म्हणजे भिताडावरनं गळल्यालं ते पाणी उपसायचं आपण. पण दोन्ही घरातले म्हणजे लय पळापळ होती. मग ज्या घरात आई होती ते घर पण लय गळायला लागलं, हे पण घर गळायला लागलं पाऊस चालू झाल्यावर. मग आई ज्या घरात झोपली होती त्या घरात जाऊन आईच्या अंगावर जी घरावर टाकायला कागद आणला होता ताडपत्री, ते तसंच घरामध्ये आईच्या अंगावर झाकला <clears throat> आणि ह्या दुसऱ्या घरामध्ये येऊन त्या घरातलं पाणी उपसत राहिले. पण काही दिवसांनी परत ना मग आई गेली आमची, वारली आमची आई. वारल्यावर परत ना मग <clears throat> आम्ही 2-4 वर्षांनी आई वारल्यावर परत ना बापू म्हणजे थोडं थोडं जास्त दारू प्यायला लागलं. मग परत ना 2-4 वर्षांनी बाप्पू पण वारलं, आई पण वारली आणि बापू पण वारलं परत ना. मग त्यावेळेस पण मित्रांनो कोणी जवळ केलं नाही की बाबा ये, कारण की मामा तर असला, मा चुलता चुलती पण असली, मग जवळ करणार आपलं कोण येतं. त्यामुळे मित्रांनो प्रत्येकाच्या आयुष्यात चांगली माणसं यावं होती. प्रत्येकाच म्हणजे यातली 10% लोकांचं फक्त मामा मामी किंवा चुलता चुलती असे माझ्यासारखे, 90% लोकांचं मामा मामी चुलता चुलती एकदम चांगले देवासारखे, मला पण माहिती आहे मित्रांनो. परंतु माणसं ओळखायला लवकर शिका, कारण माणसं कशी तोंडावर गोड बोलतात, किती आपल्याला गोड बोलतात, हे मी एकदम जवळनं उदाहरण घेतलेलं आहे. एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद.